का? सांगितलं महात्मा, वयाच्या पन्नाशी पर्यंत माझ्या गळ्यात पवित्र तुळशीची माळ नव्हती. वयाच्या पन्नाशी पर्यंत कधीच गावातल्या एखाद्या सत्कर्मामध्ये सत्कार्यामध्ये मी दानधर्म केलेला नव्हता. वयाच्या पन्नाशी पर्यंत एखाद्या मंदिराला कधीच मदत म्हणून काहीच देणगी स्वरूपात दिलं नव्हतं. वयाच्या पन्नाशी पर्यंत कधीच पंढरपूरची वारी नाही केलेली. वयाच्या पन्नाशी पर्यंत कधी श्रीमद् भागवत कथा मी श्रवण केलेली नाहीये. वयाच्या पन्नाशी पर्यंत कधीच एखाद्या शब्दामध्ये शिवी आली नाही असं कधीच झालं नाही. सगळ्या लोकांना त्रास देत होतो. पन्नास वर्षाचा झालो महाराज आणि गळ्यात पवित्र तुळशीची माळ घातली. वयाच्या पन्नाशीच्या नंतर आजपर्यंतचं वय फक्त वीस वर्ष झालेत माळ घालून. पन्नास वर्ष काय केलं याच्यापेक्षा पन्नास वर्षाच्या नंतर मी पवित्र तुळशीची माळ गळ्यात घातली. ज्या दिवशी गळ्यात मी पवित्र तुळशीची माळ घातली ना तेव्हापासून खरं ओरिजिनल वय फक्त वीस वर्षाचं आहे. पन्नास वर्ष जगलात काय याला किंमत नाहीये. सत्कर्म तुमच्या हातनं घडत नसेल तर उपयोग नाहीये. प्रॉपर्टी महाराज पंचकृषीत माझ्यासारखा श्रीमंत माणूस नाहीये, पण एकच लाख प्रॉपर्टी का सांगितली? गावामध्ये जेवढे अखंड हरिनाम सप्ताह झाले वीस वर्षाच्या कालावधीत, जेवढे काही मंदिराचे बांधकाम चालू झालेत, जेवढे काही साधू महात्मा भक्त मंडळी येतील, जेवढे काही सत्कर्माचं आयोजन करतील ना, प्रत्येक कार्यामध्ये आजपर्यंत दान केलेली प्रॉपर्टी फक्त एक लाखाची आहे. तुमच्याकडे किती श्रीमंती, किती प्रॉपर्टी, किती बंगले, किती गाड्या, किती जमीन याच्यापेक्षा सुद्धा भगवान परमात्माच्या यादीत तीच प्रॉपर्टी लिहिली जाणार आहे जी प्रॉपर्टी तुम्ही सत्कार्यात खर्च केलेली आहे. पैशाने श्रीमंत भरपूर आहे, तीन तीन मजली बिल्डिंग आहे तुमच्याकडं, पन्नास पन्नास एकरचे मालक आहेत, पण नाही ना भाग्य तेवढं की आपण कार्यक्रम करू शकतो, नाही ना भाग्य तेवढं की आपण कथा कीर्तन श्रवण करू शकतो. दादांचं नक्कीच काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य शिल्लक असणार आहे. एवढा मोठा महायज्ञ, कारण श्रीमद भागवत महापुराण कथेमध्ये प्रत्येक शब्द हा यज्ञासमान आहे आणि एवढ्या सहजासहजी कोणाच्याही हातनं हा यज्ञ घडत नाहीये. बरेच लोक फक्त इच्छा व्यक्त करतात, शेवटी जीव निघून जातो पण इच्छा काय पूर्ण होत नाही. मग त्यांची इच्छा राहिलेल्या माणसांनी पूर्ण करायची. चांगलं कर्म नसेल तर होत नाही. सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरता उदारो वंश पुण्येन आत्मपुण्येन सौभाग्यता. त्याच्या आई वडिलांचं, त्याच्या कुळाचं, त्याच्या स्वतःचं पुण्य शिल्लक असावं लागतं, त्याशिवाय चांगलं कर्म मात्र घडत नाही. कारण अगोदर सांगितलं, रामाचं भजन तोपर्यंतच आपण करू शकतो जोपर्यंत हा आत्माराम जागेवरती आहे. ज्या दिवशी आत्माराम निघून जाईल ना, लोक म्हणतात राम ना, दुसरा पर्याय नाहीये. म्हणून संत तुलसीदासांनी फार सुंदर वर्णन केले पहा. बिनु सत्संग विवेक न होई, बिनु सत्संग विवेक न होई,
बिनु सतसंग विवेक न होई, बिनु सतसंग विवेक न होई.
हरी राम कृपा बिनु, राम कृपा बिनु सुलभ सोई. श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम.
हरि बोल. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय
राम.
श्री राम जय राम जय जय राम. बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई. राम म्हणजे जीवनाची सुरुवात आहे, राम म्हणजे जीवनाची सांगत आहे. जोपर्यंत आपल्यामध्ये शिवत्व आहे, शेला वेलांटी, वेलांटी म्हणजे पार्वती मातेचं प्रतीक आहे. ती वेलांटी काढली तर खाली काय उरतं बोला? शव. शव म्हणजे प्रेत, मराठी शब्द त्याला मड म्हणतात. शिवत्व निघून गेलं तर उपयोग नाहीये. आत्मा रामाच नसेल तो माणूस त्याचा देह असून उपयोग नाहीये. अंतकरणातला भाव शुद्ध ठेवून भगवान परमात्माचं नामचिंतन श्रद्धायुक्त अंतकरणानं करायचं आहे. काल आपण भगवान गोपाल कृष्ण यांचा जन्म अति उत्साहात आनंदात पार पाडला पहा. पूर्ण मंडप काल पिवळा दिसत होता. मला तरी वाटतंय बऱ्याच गवळणींनी गवळ्याला घेऊन गेले असतील जालन्याला साडी आणायला. अजून उद्या एकदा सांगणार आहे मी तुम्हाला कथेच्या शेवटी, उद्या कोणत्या कलरची साडी.
हा उत्सव पहा तुम्ही, मध्ये मध्ये तुम्हाला सांगत असते भजन करा. काल एक तास तुम्ही पावलं खेळलात, एक तास भजन केलंय. कायम सांगत असते माता माऊल्यांनी अजिबात लाजायचं नाही. काही काही मी पाटलाची का कोणाची, ते घरी इथं अजिबात काही मानायचं नाही. देवाचे भक्त आहोत आपण. काही काही फक्त लाजतात. एकदा म्हटलं ताई म्हणा ना राम राम, ती म्हणायची हम्म ना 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 ना. आजी आजी भजन भजन सांगितलं नको ताई लाज वाटते. तर म्हटलं इथं कशाची लाज, काय सांगू म्हणताय नको लाज वाटते. म्हटलं झालं काय नेमकं? बापाच्या बापाचं नाव म्हणे राम. इथं लाजायचं काम नाही. भगवान परमात्माचा अति उत्साहात जन्मोत्सव आपण पार पाडलेला आहे. गोकुळामध्ये जो आनंद, किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
त्याच भजनावरती खाली बसल्या बसल्या सुद्धा दम निघाला बा माता, तरी चालूच आहे असं असं. काही फक्त असं करायचं. काल एक आजी कोण होते काय माझ्या लक्षात नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं, चमकी तलवार म्हटलं की असं करायचं. असं वाटत होतं आजीच्या हातात तलवार द्यायला पाहिजे. भगवंताच्या भजनाची ताकद आहे. भगवान परमात्माचा अतिउत्साहामध्ये जुलम आपण केल्याच्या नंतर एक पाळणा आहे, पण तो पाळणा मी तुम्हाला गाऊन दाखवते. काल बारा वाजले म्हणून काही पाळणा आपण घेतला नाही. भगवान गोपाल कृष्णाचा पाळणा आहे. हम्म, बाळा जो जो रे कृष्णा श्री नंदना निद्रा करी बाळा मनमोहना परमानंदा कृष्ण जो जो रे बाळा जो जो रे जन जन मथुरेचा यदुकुळी आला सेवकाळी पाळणा लांबविला गोकुळी धन्य केले बाळा जो रे बाळा जो रे बंदिशाळेत उतरुनी द्वारे मारुनी अनकशाला तोडोनी यमुना दुरुनी बाळा जो रे बाळा जो रे मागे ताटा श्रीकृष्ण मेघ शेष धावला तक्षणा उंचावूनी फणा बाळा जो रे बाळा जो रे रत्न जडित पालक झळक्या मोलिका वर पहुडले कुलतिलक वैकुंठनायक बाळा जो रे बाळा जो रे हलले यशोदा सरी धरुणी ज्ञान दोरी पुष्पे वर्षिली सुरवारी गर गर जय जयकारी बाळा जो रे बाळा जो रे ऐसी चरित्रे अपार धावनी वर पांडव रक्षिले सत्वर ब्रह्मांडी बाळा जो रे बाळा जो रे बाळा जो रे कृष्णा श्री नंदनंदना करी बाळा मन मोहना परमानंद कृष्णा बाळा जो रे बाळा जो रे। गोपाल भगवान की जय. ज्या वेळेला भगवान परमात्मा अयोध्येमध्ये उत्तीर्ण होत आहेत, एकमेकी गवळणी सांगायच्या, नंद बाबांकडे धावत आले, एकमेकीला सांगू लागले, गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला, एक दहावे एकीकडे ताटे सुंद बडे, म्हणती हो म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. नंदजीकडे, नंदजी आपको लाया लाला भयो है. ज्या वेळेला नंदाला समजलं, नंदजी आनंदाने तिथून निघाले, धावत निघाले घराकडे. वाड्याच्या समोर आले, येऊन पाहतात तर काय, दारामध्ये अगोदरच गच्च गर्दी झालेली होती. ती गर्दी पाहिली, नंदजी म्हणतात माझ्या मुलाचं मुख पाहण्यासाठी आतमध्ये जायचंय, पण मला जाण्यासाठी रस्ता देत नाही. नंदजीला काही गवळी म्हणतात, नंदजी एवढ्या दिवसानं नवसा सायासानं तुम्हाला पुत्र झाला म्हणे, असंच जाणार का? पारुशे जाऊ नका म्हणे, जा यमुना मैया डुबकी मारून या. डुबकी मारण्यासाठी गेले.
नवीन वस्त्र परिधान केले, मोत्यांचे हार परिधान केले, अत्तर फासलं आणि आल्याच्या नंतर पाहतात, विचारलं गवळ्यांना आता आतमध्ये कसं जाऊ? म्हणे गवळणी जसे जातात तसं. म्हणे काय करावं लागेल? गवळणीने काय केलं म्हणे ठुमका मारला, तुम्हालाही ठुमका मारावा लागेल. साठ साल के बूढ़े देखो हो गए आज जवान, हो गए आज जवान. नाच कूदे धूम मचावे, नाच धूम मचावे, गाय मीठी तान नंद के नंद के नंद के
बज रही आज बधाई, बज रही आज बधाई।
चमत्कार हो गई बात निराली, हो गई बात। और
नंद के नंद के नंद के
साठ साल के बूढ़े को हो गया जवान, हो गया जवान. गोकुळामध्ये प्रत्येकाला आनंद झालाय, प्रत्येक जण स्वतःच देहभान विसरून गेलाय, कोण किती वयाचा, कोण किती वयाचा, पण भगवान परमात्मा उत्तीर्ण झाले आहेत. भगवान गोपाल कृष्णाच्या जन्मामध्ये प्रत्येक जण आनंद व्यक्त करतो. या आनंदाच्या मध्ये असेच काही दिवस निघून गेले. नंद बाबा दर त्रयोदशीला कंसाकडे कर भरण्यासाठी जायची, पण नंदाच्या आनंदामध्ये लक्षातच राहिलं नाही. मग कंसाकडे पाच रत्न आणि एक सोन्याची थाळी घेऊन कंसाकडे कर भरण्यासाठी नंदजी आले. आल्याच्या नंतर म्हातारे नंदजी पण एवढा आनंद, एवढा आनंद, आनंदाच्या भरामध्ये कंसाला सांगितलं, महाराज मला मुलगा झालाय. ज्या वेळेला कंसाच्या कानावरती प्रश्न पडला, कानावरती शब्द आला की नंदजी सांगतात मला मुलगा झालाय, ही गोष्ट कानावरती आल्यावर नंदाच्या डोक्यात आकाशवाणीचे शब्द घुमू लागले. नंदा, कंसा, अरे ज्या देवकीला तू रथात घेऊन चाललाय तिच्याच पोटी आठवा पुत्र तुझा काळ म्हणून जन्माला येणार आहे. ज्या वेळेला भगवान परमात्माला माया उपजली तेथे ठेवी मजा आणि येते, भगवान परमात्माला गोकुळामध्ये ठेवलंय, मायेला घेऊन आलेत. नंदानं त्याच मायेच्या पायाला पकडला, गर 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 फिरून शिळेवरती आपटला, ती माया आकाशात गेली. महान शक्तिशाली सांगितलं, कंसारे मला काय मारतोस, तुला मारणारा केव्हाचाच सुरक्षित ठिकाणी पोहोचला. कंसाचा संशय अजून बळकट झालेला आहे. यानंतर कंसानं नंदजी निघून गेले तर तातडीनं मीटिंग घेतली. माझा काळ गोकुळामध्ये वाढतोय, जो कोणी त्याचा वध करेल, त्याचा नाश करेल, त्याला बक्षीस देण्यात येईल, त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण केली जाईल. असं म्हटल्याबरोबर पहिला उच विडा उचलला पुतना मावशीने. मावशीनं पुतना मावशीनं पहिला विडा उचलला. पुतना मावशी सांगते, महाराज काळजी करू नका, जो तुमचा दुष्ट आहे, जो पापी आहे, जो तुमचा काळ आहे, त्याचा वध करून आत्ताची आत्ता त्याला घेऊन येते. पुतना मावशी गेली, सुंदर असा शृंगार केलाय, सुंदर मेकअप केलाय. शृंगार करून जशी गोकुळामध्ये आली, आल्याच्या नंतर प्रत्येकाला वाटायचं मोठ्यांच्या घरची बाई अर्थात नंदजीला पुत्र झालाय म्हणून यांचीच कोणीतरी पाहुणे नातेवाईक असली पाहिजे. परिचित कोणाच्याच नाही, पण सुंदर रूपवान शृंगार केलेली दिसायची. कारण मोठ्यांचे पाहुणे लगेच ओळखायला येतात आणि गरीबाचे पाहुणे ओळखायला येतात. म्हणजे मोठ्यांच्या घरची दिसते बाई, मोठ्या घरची वाटतं. प्रत्येक जण विचारण्याच्या अगोदर रस्ता सांगायचे, नंदजीचा वाडा तिकडे, नंदाचा वाडा तिकडे. काही जण तो सोडायला गेले तिला वाड्यावरती, नंदाच्या वाड्यापर्यंत घेऊन गेलेत. बाहेर आहे, आवाज दिला, ए यशोदे अगं बाहेर ये. अनोखा आवाज आहे, नवीनच पहिल्यांदा आवाज कानावरती आलेला आहे, कोण आहे लक्षात येत नाही, पण माझं तर नाव घेतलंय. मैया बाहेर आल्या. मैया बाहेर आले, विचारतात मावशी कोण तुम्ही? अगं मी तुझी बहीण आहे.
माझी बहीण मला कशी माहिती नाही? म्हणे तुझा काहीच दोष नाही. पुतना सांगते, अगं जेव्हा माझं लग्न झालं ना तेव्हा तू लहान होती, नेमकाच तुझा जन्म झाला होता म्हणे. आणि माझे सासू सासरे एवढे खडूस आणि एवढे वाईट भेटले की लग्न झाल्यापासून कधीच त्यांनी मला माहेरात एंट्रीच दिली नाही म्हणे. पण मला समजलं बऱ्याच दिवसानं की तुला पुत्र झालाय म्हणून तुझा मुलगा पाहण्यासाठी तातडीनं निघून आली आहे. मैया म्हणतात अनोखी बाई आहे. बहीण म्हणते परिचित तर नाही, एवढ्या दिवसानं नवसा सायासानं मुलगा झालाय आणि खुशाल म्हणते मुलगा पाहायला. पुतना मावशी सांगते, यशोदा अगं मैया माझ्या मांडीवरती दे ना तुझ्या बाळाला, मला दाखव. मैया म्हणतात अगोदर एवढे अनिष्ट एवढे संकट येत आहेत, हिला अनोखी बाई हिला कसं मुलाला दाखवावं सांगितलं. मावशी म्हणे कानात झोपला म्हणे लाला. आणि भगवान परमात्मा सगळं ऐकतात, पाळण्यात झोपलेले आहेत. लाला म्हणतात पहिलंच गिराईक आलंय म्हणून मैयाने सांगितलंय कानात झोपला, आपण का झोपा घ्यायला आलो का म्हणे इथं? भगवान परमात्मा लागले ना रडायला. मैया म्हणतात रडते माझे बाळ समजावी रडते माझे बाळ समजावी
रडते माझे बाळताने समजावी राहिना. रडते माझे बाळताने समजावी राहिना.
रडते माझे बाळ.
समजावी राहिना. रडते माझे बाळताने समजावी राहिना.
रडती माझी बाळका समजावी की काना. जसा तोच रडण्याचा आवाज पुतना मावशीच्या कानावरती पडला. पुतना म्हणते, का ग यशोदे माझ्याशी खोटं बोलते? सांगितलं काना झोपलाय, तुझा मुलगा झोपला. रडलेला आवाज कानावरती, म्हणे माझ्याशी खोटं बोलते. मैया म्हणतात याला आता उठायचं आलं होतं का? आतमध्ये घेऊन गेला. पुतना मावशी आतमध्ये पाळण्याजवळ आहे. गोपाल कृष्ण भगवान की पुतना मावशी जशी पाळण्याजवळ आली आहे, भगवान परमात्मानं मैयाच्या डोक्यामध्ये विचार टाकला की चुलीवरती दूध तापते, दूध वरती जाईल, वरती जाईल म्हणून मैया दुधाला फुंकर घालण्यासाठी निघून गेल्या.
जय.
आणि ज्या वेळेला पुतना मावशीनं पाहिलं भगवान परमात्मा डोळे अजिबात उघडत नाहीयेत. जगाच्या मालकाची नजर अशी आहे, भगवान परमात्माच्या नजरेसमोर कोणतंच मायावी रूप टिकू शकत नाही. देवाला माहिती होता आता जर का डोळे उघडले हिच्याकडे पाहिलं, पाहिल्याच्या नंतर ही परत मूळ रूपात येईल, मायावी रूप टिकणार नाही. भगवंतानं डोळे झाकून घेतलेली आहेत. त्याच पुतना मावशीनं भगवान परमात्माला मांडीवरती घेतलं. स्तनामध्ये विष घेऊन आली होती देवाला पाजण्यासाठी. भगवंताला मांडीवरती घेतलं. ज्या वेळेला स्तनाला लावलंय, अगोदर भगवान परमात्माने विष पिलंय, नंतर भगवंत दूध पितायत, नंतर रक्त पिऊ लागलेत. रक्त पिल्याच्या नंतर पुतना मावशी मूळ रूपात आली आहे. राक्षसी प्रवृत्तीची पुतना मावशी भगवान परमात्माला घेऊन आकाशात गेली. पंच प्राण खेचून घेऊ लागले. काना सोड, काना सोड, काना सोड. काना म्हणतात, मावशी अगोदर तर मी कोणाला धरत नाही आणि एखाद्याला धरलं तर सोडत नाही. भगवान परमात्मा ज्या वेळेला तिचे पंच प्राण खेचून घेतात, गोकुळाच्या बाहेर रिकाम्या शरीरात पुतना मावशी धिप्पाड देहाची जमिनीवरती कोसळते. सर्व दैवता जय जयकार करतायत, गोपाल कृष्ण भगवान की जय. पुतना मावशीचा वध भगवान परमात्मा तिच्या छातीवरती आहे.
गोकुळामध्ये लक्षात आलं, मैया कान्हाला शोधतायत, रडत आल्या, कित्येक शिड्या लावून कान्हाला खाली गेल्यात आल्या. गोकुळवासियांनी सर्व गवळ्यांनी ज्या वेळेला त्या पुतना मावशीचे तुकडे तुकडे केलेत, असे ढिगल टाकले होते तिच्या अवयवाचे. आपण पहा ना तुम्ही, माणसाचा जर एखादा देह जास्त वेळ एखाद्या ठिकाणी जर राहिला ना तर त्याच्यामधून दुर्गंधी सुटते. पण पुतना मावशीला तिच्या देहाला भगवान परमात्माचा स्पर्श झालेला होता, म्हणून तिच्या शरीरामधून सुगंध यायचा, चंदनाचा वास यायचा. भगवान परमात्मानं पुतना मावशीचा वध केला. पुतनेचा वध केल्याच्या नंतर मैया म्हणतात असे अनिष्ट कित्येक येत आहेत, भगवान परमात्माची नजर काढण्याचं काम. कोणी म्हाताऱ्या गवळणींनी सांगावं, मैया अगं नजर काढ त्याची. मैया म्हणतात कोणाची झाली दृष्ट तुला मारिला, उतारी तेरी मलोना, उतारी तेरी मलोना, तुझी कोणाची झाली दृष्ट तुला मारिला, कोणाची झाली दृष्ट तुला मारिला. नजर काढण्याचं काम चालू झालं. मैयाला कोणी म्हाताऱ्या गवळणी सांगायच्या, अगं जा तीन वाटेची माती आण. कोणी सांगावं एक छोटासा भाकरीचा तुकडा उतरून टाक. कोणी सांगावं तव्याचं काळं. कोणी सांगावं ती चरवी घेऊन या, कागद भिजून नजर काढून त्या चरवीत टाका सगळं पाणी. कोणी सांगितलं नजर काढायची, गोमातेच्या खालून त्याला द्या. कोणी सांगावं गाईचं शेण त्याच्या अंगाला लावा. कोणी सांगितलं गोमूत्रानं त्याला आंघोळ घाला. भगवान परमात्माची नजर काढण्याचं काम चालू. नजर काढण्याचं काम फार वाईट असतं महिला मंडळ बरं. पहा ना एखाद्या बाईला सांगावं नजर. एकदा अशीच कथा संपली, कथा संपली ना काजीबाई मला म्हणे ताई तुमची नजर काढायची. म्हटलं आजी मला नाही होत नजर, म्हणे तुम्ही नका काढू. नाही म्हणे ताई शांत बसा, तुमची नजर काढायची. अहो एवढे लोक सगळे तुमच्याकडे पाहत राहता म्हणे नजर काढायची. म्हटलं आजी नका काढू नजर, मला नाही. नाही म्हणे ताई शांत बसा, तुमची म्हातारी काही कमी नव्हती, साडेचार क्विंटलच्या पुढं. म्हटलं जाऊ दे कशाला हिच्या पुढे एखादा शब्द बोलावता आपला अवघड व्हायचं. दिलं ढकलून तर दोन तीन पलट्या खायची. मी बसले शांत. म्हटलं आजी काढा नजर. म्हातारीनं तीन वाटीची माती आणली, मातीनं नजर काढली. नंतर आवाज दिला बाळ्या. म्हटलं बाळ्या कशाला, चप्पल आण. म्हटलं आजी चप्पल. शांत बसा म्हणे तू. आजीनं चप्पलने नजर काढली, चप्पल फेकली बाजूला, तर कुठं कुठं जाऊन आली. नाकाला रुमाल लावला नाही, टेन्शनच नको. परत आवाज दिला बंट्या. म्हटलं बंट्या कशाला, दगडान. दगड आणला, दगडान नजर काढली, भिरकीन डोक्यापर्यंत न्यायची की भिरकीन पायापर्यंत. म्हटलं आजी छोटसच नाके राहू द्या.
आजी कुठं नजर काढायची सोडती. परत सांगितलं पिंटी, म्हटलं पिंटी झाडू आण. झाडून नजर काढली, दगडानं काढली, चपलीनं काढली, मातीनं काढली. म्हटलं आजी आता झालं का? म्हण नाही. पदर घेतला आणि पदरानं नजर काढली. म्हाताऱ्याला चारच केस होते, तीच अशी वरची खाली करायची. म्हटलं आजी आता? आजी म्हण नाही. म्हटलं का आता तर महत्वाचं काम राहिलं नाही. ते नाही करत का?